श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष असे महत्त्व असते. पितृपक्ष जो आहे तर तो सर्वपित्री अमावस्येला संपत असतो. सर्वपित्री अमावस्येला आपण आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान या गोष्टी करत असतो. ज्या कोणाला आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल किंवा पितृपक्षामध्ये तुम्ही जर पितरांचे श्राद्ध केले नसेल तर सर्वपित्री अमावस्येला आपण हे जे श्राद्ध आहे तर ते करू शकतो. तर या सर्वपित्री अमावस्येला आपण पितरांची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करत असतो आणि बरेचसे जे उपाय आहेत तर ते सुद्धा करत असतो. बऱ्याच वेळेला आपल्या घराला काही बाधा झालेली असते किंवा नजरदोष निर्माण झालेले असतात, इडापिडा घरामध्ये असते, तर ही नष्ट व्हावी. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही शत्रुदोष आहेत तर ते नष्ट व्हावेत, घरातील दारिद्र्य संपावे, गरिबी नष्ट व्हावी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी, यासाठी आपल्याला उद्या संध्याकाळी एक वस्तू जी आहे तर ती घरातून बाहेर फेकायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा.
आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला काही ना काही दोष असतात, हे दोष नष्ट व्हावेत, आपल्या घराची प्रगती व्हावी. त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी बाहेरचे लोक येत असतात. काही लोक जे आहेत तर ते चांगल्या भावनेने येतात, परंतु काही लोक आहेत ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते. अशा लोकांना आपले चांगले जे आहे तर ते बघवत नाही. तर अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे सुद्धा काही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये निर्माण होत असते आणि याचे दोष आपल्या घराला लागत असतात. त्याप्रमाणे आपण स्वतःसुद्धा बऱ्याच वेळेला निगेटिव्ह विचार करत असतो. घरामध्ये जर दोन व्यक्तींमध्ये मतभेद झाले, भांडण झाले तर रागामध्ये आपण वाईट बोलतो आणि मग याचे सुद्धा दोष निर्माण होतात आणि घरामध्ये नकारात्मकता वाढीस लागते आणि या नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये संकटे, अडचणी सुरू होत असतात. घराची प्रगती होत नाही, प्रगतीमध्ये बाधा येते. तर या अडचणी मग आर्थिक असू शकतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही. घरातील जी करती व्यक्ती आहे तर त्या कर्त्या व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागतो. तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करा किंवा तुम्ही संध्याकाळपासून रात्री बारापर्यंत जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, तुम्हाला संध्याकाळी सहा किंवा साडेसहा वाजल्यानंतर तुम्हाला साडेसात वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. शक्यतो याच वेळेत करा, परंतु या वेळेत शक्य नसेल तर अगदी तुम्ही रात्री झोपण्या अगोदर जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत किंवा तुम्ही काळे उडीद घेऊ शकता. बघा, पांढरे तीळ घेऊ नका किंवा उडदाची डाळ घेऊ नका, अख्खे जे उडीद असणार आहेत तर ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे काळे उडीद किंवा काळे उडीद नसतील तर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. एक चमचाभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना त्या फूल असलेल्या असाव्यात आणि अखंड असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका. तसेच दोन वेलची घ्यायच्या आहेत, दोन काळे मिरी जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहेत आणि आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला सर्वप्रथम देवघरासमोर बसायचं आहे. श्रीहरी विष्णूंचं आपल्याला स्मरण करायचं आहे. तसेच तुम्हाला माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इष्टदेवता आहेत, म्हणजे ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे, जी तुमची कुलदेवी आहे तिचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर या ज्या वस्तू आहेत सर्व वस्तू ओंजळीमध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरातील सर्व कोपऱ्यांना, सर्व भिंतींना या वस्तूंचा स्पर्श करायचा आहे, म्हणजे आपल्या ओंजळीचा स्पर्श करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर यायचा आहे आणि आतील बाजूला तोंड करून उभं राहायचं आहे. आणि यानंतर मुख्य दरवाजावरून सात वेळेला आपल्याला या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर घरापासून थोडंसं दूर जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. तुमच्या घराच्या आसपास चौक असेल तर चौकामध्ये नेऊन या वस्तू टाका, परंतु एक काळजी घ्यायची आहे की या वस्तू कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत, कोणाच्याही अंगणात पडणार नाहीत किंवा कोणाचाही या वस्तूंवर पाय पडणार नाही. एखाद्या झाडाखाली जरी तुम्ही बुडक्यामध्ये या वस्तू टाकल्या तरी सुद्धा चालतील, कारण आपण जेव्हा या वस्तू घरावरून ओवाळून घेणार आहोत त्यावेळेला आपल्या घरातील सर्व नकारात्मकता यामध्ये कॅप्चर केली जाणार आहे. आणि या वस्तू जर कोणाच्या अंगावरती पडल्या किंवा कोणाचा जर पाय यावरती पडला तर त्या नकारात्मकतेचा त्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो आणि कोणताही उपाय करताना आपल्याला समोरच्या व्यक्तीला त्रास होणार नाही किंवा आपल्यामुळे विनाकारण कोणालाही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही, या दृष्टीने आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आणि जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत तर त्या अगोदरच तुम्हाला काय करायचं आहे तर एक बादलीभर पाणी तुम्हाला तुमच्या घराबाहेर ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही या वस्तू फेकून परत याल तर त्यावेळेला मागे वळून पाहायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही, तुम्ही हा उपाय करत आहात कोणालाही सांगायचं नाही. आणि घरात जाताना आपल्याला काय करायचं आहे तर हे जे आपण बादलीभर पाणी ठेवलेलं आहे तर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये जायचं आहे. म्हणजे आपल्याला जी काही नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेरच सोडायची आहे आणि आपल्याला फ्रेश होऊन घरामध्ये जायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करा, विष्णूंचं स्मरण करा, तुमच्या कुलदेवी इष्टदेवतेचं स्मरण करा आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्यांना सांगा आणि या समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे, तर नक्कीच तुम्ही करू शकता, ज्यामुळे सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतील. आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते खेळीमेळीचं राहील, घरातील कलह कटकटी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्गसुद्धा मोकळे होतील.